नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. काय चाललंय मग? काय नाही, झाली आंघोळ बिंघोळ खटाखट टकाटक मध्ये आणि काढावं म्हणलं एक मोकार हेडिओ. गार्डनचा नजारा दावतो तुम्हाला सकाळ सकाळ. बघा कसं फुललं एकदम मस्त मस्त मध्ये. रेशमाचं काय चाललंय? रेशमात होती कपडे. आम्ही चाललोय आज बारामतीला हिंडायला फिरायला. हे काय दोन दिवस चाललंय. तिला न्यायची जरा शॉपिंगला, तिला बारामतीला हिंडवाय, तिला गार्डन मध्ये गाणे फिणे म्हणाय, थोडी नाचायला.
काय देवा, हो की.
आ होके होके काय अरे बघा की कसली खुशी आहे आज न्यायची फिराय म्हणून. काय झालंय आमचं थोडं पुढे ढकललंय फिरायला जायचं, पण बाकीचं ठरलंय जरा विषय. होय हा
हम्म जायचं, पोरांचं पेपर संपत्यात ज्ञानूचा.
ती पोरांना उन्हाळ्यात सुट्टी लागली ना मग ठरलंय. तवर म्हणली तुम्ही एकटंच.
अयो
<laughs> आय काय पोरांना घेऊन जायचं ठरलंय.
कसलं हाय तो बाया.
मग तिला कसं आहे आपलं पुरी भाजी खायला बारामतीला न्यायची, तिथनं डोसा किंवा उत्तप्पा असं काय.
तुम्हाला माहिती आहे मी तसलं काय खात नाही.
मग मिसळ पाव तिला लय आवडतो. हा तिला वडापाव आवड नाही, तिला तंदूर रोटी खायची. हा तंदूर रोटी ती हॉटेलातली चिकन आणि तंदूर रोटी तिला लय आवडते, मटन.
कसली असते ती काय माहिती ना. हम्म हो की, आता काय सांगू,
तर कशी हसती आज, घरी भेटत नाही ना तिला खायला.
जे खात नाही ते खात. अहो जे ज्याला खात नाही त्याला निवड दाखवणार तुम्ही न खाते देवाला. तुम्हाला माहिती आहे ती खात नाही म्हणून तुम्ही चार वेळा तीच सांगणार ना आता.
मग काय खाती, काय खाती? जिलबी खाती का?
हो खाते की.
अरे काय नाटक करते बायको.
तुम्हाला नाही कसंच पटत.
अरे कसं पटायचं, काय संबंध आहे? बरं असं दे. बरं कसं काय दिसतोय मी?
लय भारी.
दिसतोय का शर्ट चांगला?
हो म्हण.
काय ही डिझाईन फॅशनच असले आल्या आहेत कपड्यांच्या, काय कसली घ्या, काय करावं, काय लईच अवघड झालंय. कसली घेतली तरी तशीच हाय. कसं आहे इकडं काय चाललंय कुणाचं धावतो. अरे अन्या, अन्याव, अरे रविवार घरातनं बाहेर निघकी का? हा हा
पप्पा त्यांनी तीन रांगा पांघरल्या तर आणि फोन बघत बसलोय.
बरं आलं असतं की नाही आता एवढं काय बाहेर यायची का? अय डॉन.
भाकरी खायच्यात आम्हाला.
होय
अहो ते फोन नाही आलता बाहेर.
हम्म.
बर नेला
पण जाऊ तीन रांगा पांघरल्यात म्हटलं बाई मी तर
असं झाले होय बघ, झाले होय भाकरी.
नाही की जेव तो.
जेवतो की निवांत, थांबतो, जेवतो जेवतो जेवतो.
पप्पा त्यांना वाटलं मी लवकरच जायची या.
हा होय.
आणि ह्यांना
<laughs> आज काय जायचंय होय?
मी जाते की आता.
होय मी जायचं.
बर आज काय रविवार.
हम्म.
रविवार आहे, जायचं.
नेन जेवलो.
हो.
आणि जेवली आणि डबा बांधला आता.
हम्म.
मला वाटलं पोरगी जाईल उपाशी.
त्यांना काय माहिती मी जायची अकरा वाजता.
मी म्हणलं बरं का तुला अजून तिला उठा उठा.
जाऊन दूर राखला, मला जायचे रानात आता.
नाही ग, कुठं माणूस घरातलं जायचं असल्यावर नाही चेन पडत माणसाला.
आणि आणि यायची का?
उपाशी उपाशी जावं वाटत
नाही, मीच बसली, ती बसलीच नाही.
का नाही बसली?
अहो तिला ती बसलीच नाही, मी तरी काय करू?
जाऊन दे.
कसली परीक्षा?
म्हणतो
माणसाने.
काय असतं ते म्हणते काय?
जनरल नॉलेजवर असते रे.
जनरल नॉलेज.
आणि कुठं भावनगरला जायचं?
स्कॉलरशिप सारखी स्कॉलरशिप
नाही, आमच्या शाळेत.
शाळेतच होय.
सारखीच असते ती. कसं असतं, जे विद्यार्थी त्यात उत्तीर्ण होते असं दिसलं ना, शिक्षक त्याला निवडते.
तसं नाही, पण अनिल काय रोग आलता होय?
ती बसली नाही, मी तरी काय करू?
ते आता कोणाचे मालक आहे का रे? तू एकदम भीतू.
अभ्यास नसून करत अन. थांब तिकडे बघ की जाऊन सांगते काय चाललं विचारतो. नेमके काय भानगड विचारतो. का म्हण बसले नाही परीक्षा? हम्म. होय, शर्ट दिसतोय का चांगला? काय माहित. मला वाटतं दिसत असेल, असं नाही घातलाय आज. बरं आहे, नऊ आहे. संध्या आहे का? गेला गेला वाटतं संध्या. काय म्हणते अश्विनी, कुठे गेली चेवी? आ का काय
कुठे चाललाय तुम्ही?
का बसली नाही परीक्षेला?
नाही पैसे.
हा, पैसे नाही तुझे?
नाही.
किती लागतात?
अहो म्हणजे ज्ञानूनी लवकर भरला आणि मला थोडा उशीर झाला पैसे.
का तुला का उशीर झाला? अरे येत नाही म्हणून सांग की सर.
प- मी बसलीच नाही तुम्हाला.
अरे मट्टाई म्हणून सांग की येत नाही मला. काय अभ्यास नुसता मोबाईल बघायला पाहिजे.
नाही.
मग काय? काय नाही का बसली नाही सांग.
माझा उशीर झाला.
का उशीर झाला? तुम्ही सगळं शाळेत जाता, एकाच वर्गात आहे, आणि मग का उशीर झाला सांग.
तुम्ही लवकर दिले तिला पैसे.
किती पैसे लागत होत?
सहाशे.
हा, सहाशे?
सहाशे.
काय बोलते,
तुम्ही ज्ञानूला पाचशे रुपये दिले आणि का नाही तिच्याकडं मावशीने.
सहाशे लागते कान पडल्यावर.
तिला विचारा बरं किती होत लागलं.
हा, मग संध्याकाळी काय पैसे नाही होय बघ बघ.
नाही अहो, गरीब माणसं आहे आम्ही.
अरे काय बोलतीन, काय नाटक करतील का तुम्हा लेकराला का शे- परीक्षेला बसावली नाही काय नाही.
लेकरू नको म्हणलं मला.
हा, सध्या कुठे गेलाय?
का आता
तुम्हाला का ही सोपा शेट आणाय पैसे लका पडदा बसवा हो का पडदं सुद्धा बसवलं बघा. आणि लेकराला का शाळेला पैसे नाहीत. हा हो का, कसं बसवले?
मधी मधी मधी.
असं बसवले. हा हा का पण पडतं बसवले होय?
ही ऊन येत होतं आतमध्ये.
अरे उन्हाचा आणि सोप्याचा काय संबंध येईल का? हा काय जीव आहे? अगं मोबाईल लुचून रे सुटतो का नाही? हा हो ओन तो पडद बसवले तर इथं आतलं दिसू नाही म्हण. इथं लोक म्हणून केले.
वडा की नाही निघत.
अरे वडाय तसं असंच ठेवायचं असतं मोक. एवढं फार गुतून हे मग काय खिडकीचा उपयोग आहे पडदं बसवल्यावर? उजेडच याय नाही आतमध्ये, सगळा अंधार करून टाकलाय. हा संध्या कुठे गेला? संध्या गेला वाटतं काम. हो चला चला जातो. थांब नेहमीला विचारतो किती रुपये लागतात इथं बघ म्हणजे. आणि खरं बोलते का खोटं ते कळ. चप्पल धुका,
किती पैसे लागत होते?
चप्पल धुका जरा थोडं.
कोणी? मी का?
काय म्हणचाल काय बी धावतोय. <laughs> तर थांबा आता एक मिनिट, बंद नाही करीत परत. मग कट केला ना की जॉईन करायला ताण होते म्हणून, दुसरं काय नाही. ती मळाली होती ना थोडं, आता जायचंय म्हणल्यावर हम्म असं मॅटर आहे. आलं का लक्षात? तुम्हीच परत म्हणता व्हिडिओ नाही काढल्यावर मग काय म्हणताय दादा व्हिडिओ काढत नाही. म्हणजे आवडतं तुम्हाला. हे काय हे झाड काल भिजावली मस्त मध्ये, हा गरगरीतच करून टाकली. ही वडाचं झाड आहे, ही झाड, ती झाड, ही झाड जरा थोडी अशी भिजवावं लागते ती ती मस्त मस्त मध्ये. उन्हाळ्यात लय नाही पण एवढं दोन महिने फक्त झाड आता दोन तीन महिने जपावं लागते. दहा पंधरा दिवसात जरी एकदा पाणी गरगरीत केलं तरी सुद्धा झाडं जगते ती. पावसाळ्यात काय नाही टेन्शन, पाणी त्यांना कुठून बी भेटतंय, पाऊस पडतोय, पावसाळ्यात नाही काय टेन्शन. परवा दिवशी धुवून बिवून आणली गाडी तरी तवरच बा कचरा शेवटी आता पडणारच काय असं आहे ना. इकडं काय चाललंय अन्य डॉन्स? अरे अण्णा दहा वाजून गेलेत का ते मोबाईल इकडे देऊन मग कवर बी झोप.
अरे काय वाटाय पाहिजे पोराला. थांब, तुला हाणल्या बी राग येतोय. अरे उठ की, दहा वाजले की कमालच झाले गाड्या. आणि तुम्हाला खोटं नाही बोलत मित्रांनो. हो, साडे नऊ वाजले म्हणजे काही थोडे वाजले का? तुला काम नाही रे, थांब, तुझं बंदोबस्तच करतो, थांब जरा थोडं. तुला काम, तुला असा पळायला लावतो ना, रोज उठला की सहा किलोमीटर तिथं पळावं लागतं त्याला, तिथं अकॅडमीतच टाकून देतो. आता नववीला आहे, दहावीला आता झालं, दहावीला उन्हाळ्यात सुट्टीत परीक्षा झाली, दहावीला जाईल गडी. काय अवघड आहे, काय करावं, काय करणार मित्रांनो, असू द्या. चला आता काय करतो, जेवण करतो मस्त मध्ये. हाय आता काय हा विषय बरंच आहेत, सांगेन तुम्हाला. थांबा जरा, असं नाही. चला बाय बाय, भेटू नेक्स्ट मध्ये भेटू.